मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे देवदूताप्रमाणे धावून आल्यानं एका व्यक्तीचे प्राण वाचले. या व्यक्तीसह अन्य तिघांना मदत करून मुख्यमंत्र्यांनी त्यांना तात्काळ खासगी रुग्णालयात दाखल करून त्यांच्यावर उपचार करण्याचे निर्देश रुग्णालयातील संबंधित डॉक्टरांना दिले. मुंबईहून नागपूरला परतल्यानंतर मुख्यमंत्री शिंदे यांनी तात्काळ बाजारगावातील सोलर अर्नामेंट्स कंपनीला भेट देऊन पाहणी केली. या घटनेचा आढावा घेऊन नागपूरकडे परतत असताना गोंडखैरीच्या बस स्थानकाजवळ एक अपघात झाल्याचं त्यांना समजलं. या ठिकाणी झालेल्या भीषण अपघातात एका ट्रक आणि बाईकची धडक होऊन बाईक चालक ट्रकच्या बोनेटमध्ये जाऊन अडकला होता. त्याचवेळी त्या ट्रकला एक वेगनार कारही येऊन धडकली. त्यातही गाडीतले काही जण जखमी झाले. अपघात झाल्याचं कळताच त्या ठिकाणी बघ्यांची गर्दी जमली. ही परिस्थिती पाहून मुख्यमंत्र्यांनी आपला ताफा तिथंच थांबवायची सूचना केली. त्यानंतर ते स्वतः खाली उतरले. त्या ठिकाणी उभे राहून त्यांनी त्या तरुणाला प्रयत्नपूर्वक ट्रक खालून बाहेर काढायला लावले. त्याचा पाय गंभीर जखमी असल्यानं तात्काळ त्याला आपल्या ताफ्यातील रुग्णवाहिका देऊन ते स्वतः त्या नागपुरातील रवीनगर चौकातील सेनगुप्ता रुग्णालयात घेऊन गेले. या तरुणाला तात्काळ अतिदक्षता विभागात दाखल करून त्याच्यावर उपचार सुरू झाले असून त्याची प्रकृती आता स्थिर आहे. गिरीश केशवरावजी तिडके असं या तरुणाचं नाव असून तो नागपूरच्या गौड खैरीवाडी येथील रहिवासी आहे. त्याच्याशिवाय या अपघातात जखमी झालेले वंदना राकेश मेश्राम, सिद्धार्थ नगरवाडी नागपूर, रंजना शिशुपाल रामटेके राहणार रामबाग मेडिकल चौक नागपूर आणि शुद्धधन बाळूजी काळपांडे राहणार मौदा नागपूर यांनाही उपचारार्थ रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. या तरुणाला बाहेर काढण्यापासून त्याला रुग्णालयात दाखल करण्यापर्यंत मुख्यमंत्री स्वतः रुग्णालयात उपस्थित होते. मुख्यमंत्र्यांनी स्वतः पुढाकार घेत सर्व जखमींना तात्काळ रुग्णालयात दाखल केल्यामुळे हे सर्व प्रवासी सुरक्षित आहेत. याची प्रकृती आता स्थिर असून त्यामुळं मुख्यमंत्र्यांनी समय सूचकता दाखवून केलेल्या या मदतीबद्दल या रुग्णांच्या कुटुंबियांनी त्यांचे आभार मानले आहेत.